मरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मनसेच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांचे ठिय्या आंदोलन. आमची शाळा पालकमंत्र्यांच्या दारी या मथळ्याखाली विद्यार्थ्यांचं आंदोलन. अमरावतीत अचलपूर तालुक्यातील असदपूर ते येवदा रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचे आंदोलन. रस्ता खराब असल्याने एसटीची सेवा बंद झाल्याने विद्यार्थ्यांचं होत आहे शैक्षणिक नुकसान. पालकमंत्री साहेब निधी द्या, पालकमंत्री साहेब रस्ता द्या अशा आशयाचे पोस्टर घेऊन विद्यार्थी बसले आंदोलनाला. यापूर्वी अनेकदा आंदोलन करून निवेदन देऊनही रस्त्याचे काम न झाल्याचे विद्यार्थी बसले आंदोलनाला. अचलपूर तालुक्यातील रस्त्यासाठी विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची ही दुर्दैवी वेळ.
माझं नाव क्षितिजा शामराज बारबुद्धे. मी आत्ता बारावीमध्ये आहे. प मी प परत म्हणजे असदपूर ते परत असदपूर ते परतवाडा ये जा करते आणि माझं माझ्या शाळेचं नाव सि सिद्धार्थ विद्यालय आहे. आणि आमच्या गावाचा रोड जो आहे तो दोन हजार चौदापासून खराब झालेला आहे. दोन हजार चौदापासून आम्ही आंदोलनं करत आहे. बस चालू होत आहे ब आणि डबल बंद पडत आहे. पावसाळ्यात अधिक म्हणजे पावसाळ्यात बस नाही बंद पडली पाहिजे म्हणून आम्ही आंद या उपोषणाला बसलो इथे. तरी आमची पालक पालकमंत्री यांना विनंती आहे की आमचं आंदोलनाला काही रिस्पॉन्स द्यावा त्यांनी.
आमचा रस्ता दुरुस्त करून द्या आणि आमचे जसे वाहन नियमित चालू राहील, आमच्या शिक्षणावर कोणावर कोणते वाईट परिणाम पड पडणार नाही, हीच आमची मागणी आहे. या.
आज अ, maharashtra नवनिर्माण सेना आणि परिसरातील सर्व विद्यार्थी यांचा आम्ही आमची शाळा पालकमंत्री दारी हे आंदोलन करण्याची जी वेळ आली आहे, गेल्या चार वर्षापासून तीन वर्षापासून जे आमचे पत्रव्यवहार चालू आहे, जे आंदोलनं केली त्याची दखल आजपर्यंत घेतली नव्हती. आणि मागील वर्षी विद्यार्थ्यांचे सहा ते सात महिन्याचे नुकसान झाले आहे, कारण पावसाळा लागला का बस बंद होते. असदपूर ते येवता हा वाया अचलपूर हा एक असदपूरला जोडणारा मुख्य रस्ता आहे, हस्तीतून जावं लागते, इतकी बेकार कंडिशन आहे आणि एस टी महामंडळ पूर्ण बंद होऊन जाते.